राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव हे आता त्या ठिकाणी जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2250 रुपयांचा दर मिळतो. अखेर बांगलादेशची कांदा निर्यात ही त्या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, कांद्याला सध्या त्या ठिकाणी 850 ते 1700 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा त्या ठिकाणी दिसून आहे. सोलापूर समवेत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, चांदवड असेल, श्रीरामपूर असेल, घोडेगाव बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा 2727 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो संगमनेर 200 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतो 1899 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती कळवण नाशिक. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 18,150 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 400 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 1851 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे कमाल आणि किमान बाजारभाव आहेत. यानंतरची बाजार समिती आहे राहुरी. आवक झाली बघा 4599 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 100 रुपये आणि एक नंबर कांद्याला दर भेटतोय राहुरी बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 1700 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी घोडेगाव. आवक झाली बघा 20,424 क्विंटल. सर्वात जास्त आवक या ठिकाणी झाली आहे. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि एक नंबर कांद्याला दर भेटतोय घोडेगाव बाजार समितीमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती श्रीरामपूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 9308 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 700 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय श्रीरामपूर बाजार समितीमध्ये नंबर 1च्या कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 9698 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 400 रुपये, नंबर 1च्या कांद्याला दर भेटतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 1901 रुपया प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा 4251 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय नंबर 1च्या कांद्याला पुणे बाजार समितीमध्ये 1700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. सर्वात जास्त आवक झाली आहे अहिल्यानगर बाजार समितीमध्ये 23,621 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 200 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अहिल्यानगर बाजार समितीमध्ये 1600 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा फक्त 270 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 700 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला अमरावती बाजार समितीमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव अमरावती बाजार समिती. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 2078 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल दर होते.